नमस्कार मित्रांनो, मला शेतामध्ये गहू काढायचे आज. 10 वाजलेत. ऊसामधलं गवत टाकलेलं आहे बैलाली, तर हौदा पण टाकलं होतं, पाणी पिले तर गवत खायला लागले, तर पुन्हा चिचाखाली नेऊन बांधायचे. ऊसाच्या खोडक्या टाकायच्या तर बैलाली खोडक्या टाकून पुन्हा गहू काढायचा. गवत खायलेत बैल. आविष्कार इथं सावलीला बसलाय, सीताफळाच्या नळाच्या बंडलवर बसलेला आहे. एवढं गवत खाल्लं की नेऊन बांधायचे चिचाखाली बैल, पुन्हा गहू काढायला चालू करायचा.
खेळायला मांडव बनवायचं.
कशाला? कशाला मांडव बनवायचे?
गोड्याला. गोड्याला.
कशाला?
गोड्याला.
घोड्याला? कुठे घोड? कर गहू काढायला आला गव्हाच्या शेतामध्ये. आज गहू काढून घ्यायचा, आडवा पडायलाय. काढा पटपट पटपट काढ बघा, मातीला पण काही कमी नाही. काढ, आपल्याला दळण करत नाही, काढ.
ह्याला कळायला नाही.
आविष्कार पटपट गहू काढायलाय. पटकरांना पेंड्या बांधायच्या. एक तिनं केकत उत्ती म्हणून केकत आणली नाही. पटकरांना बांधून घ्यायच्या. गहू काढायला चालू केलाय, पेंड्या ती बांधून घ्यायच्या. पटकरांना बांधायच्या पेंड्या. पटकर आणले, बारीक बारीक पेंड्या बांधायच्या. तुटलं की अरे, तुटलं की बांधन.
निष्ठायला राव राव.
बोलू का पुन्हा? बोलला की पुन्हा.
अरे हो.
काय हो?
इकडे. काय करायला?
काय नाही.
कुठे गेलं बांधण? इकडे का? कधी ठीक आहे, कशा पडल्या?
पडायलो की.
कसं काय पडायला? कशाला आला शेतामध्ये तू?
हम्म?
कशाला आलास?
हे बघ.
हम्म? थोडा झाला गहू काढायचा. 4 वाजले तर घास ती कापायचा. घास काय 5 वाजते, 5, 5:30 वाजते घास कापायला. गहू राहिला उद्या काढायचा, 2-3 दिवस जाईल. चल रे.
चल रे.
आयुष्कर बसलाय गाडीमध्ये.
चल.
चल ए आरो, खाली बस.
हा?
खाली बसा.
जात नाही मला.
घास कापून बैलगाडीमध्ये भरायचा. आलो शेतामधून घास घेऊन, गाडी भरून आणली आहे. गाडीच्या दांड्यावरी केलं तर घास काढता येते, पण 5 वाजलेत. तरी दांड्या केल्या म्हणजे घास वाढता येते खाली. घासाला लय काटे येतं, वाळाला पाला पण लय आलाय घासाला. काटे असल्यामुळं काढताना समजा का पानानं कापत आहे, म्हणून असं दांड्या केल्या म्हणजे घास काढता येते. खाली टेकल्यात बुडाला, जमिनीला बुडकं काढता येते घास समजा दांड्या ती वर केलं.